नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण नेहमी करता ऐकतो की ज्याचे जसे कर्म असतात तसेच ईश्वर त्याला फळ देत असतो. म्हणजे आपले कर्म जर का चांगले असेल तर आपल्याला चांगल्या फळाची प्राप्ती होते आणि आपले कर्म जर का वाईट असतील तर आपल्याला वाईट फळाची प्राप्ती होते. आणि जो व्यक्ती गजानन महाराजांचा एकनिष्ठ भक्त आहे तो नेहमी करता या गोष्टींचा विचार करतो, त्याच्या वागण्यावरती, बोलण्यावरती, सगळ्या गोष्टीवरती त्याचा संयम असतो. त्यांच्या शिकवणीचा नेहमीच आदर करतो. महाराजांची शिकवण अशीच आहे की आपण नेहमी करता चांगलं वागावं, चांगलं बोलावं, कुणाचंही मन आपल्याकडून दुखणार नाही याची आपण काळजी घ्यावी, आपले कर्म खराब होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. त्यामुळे आपण नेहमी करता चांगला वागण्या बोलण्याचाच प्रयत्न करत असतो, आपण प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आपण आजूबाजूला बघतो की काही काही लोक असे असतात की जे वाईट वागतात, वाईट बोलतात, तरीसुद्धा त्यांचं चांगलं कसं, आपल्याला त्यांचं सगळं काही चांगलं दिसते की त्यांच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, पैसे आहे, तमाम पैसा आहे, ते वाईट वागतात, बोलतात, तरी पण त्यांचं म्हणजे त्यांना एक प्रकारची गुर्मी असते, गर्व देखील त्या गोष्टीचा असते, तरीसुद्धा त्यांचं चांगलं कसं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की वाईट कर्म असताना देखील त्यांचं चांगलं कसं असू शकते. आपल्याला नेहमी करता बाहेरचं बाह्य सुख आपण बघत असतो की त्याच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, खूप जास्त तो सुखामध्ये आहे, परंतु खरंच ज्यांच्याकडे पैसा असतो, भरपूर पैसा आहे, मग ते खरंच सुखी आहेत का? मनातून सुखी असणे, मनातून समाधान असणे हे खरंच सुख आहे. परंतु आपण नेहमी करता बाह्य सुख बघत असतो, आपण आतमध्ये काय चाललं आहे ते कधीही बघत नसतो. खरं सुख यामध्येच असते की मना मनाला समाधान असणे, मनशांती असणे, मनामध्ये आनंद असणे. आपण जीवन जगत असताना आपली जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये आपण समाधानी असणे, आनंदी असणे हे खरं सुख असते. भगवान श्रीकृष्णाने सांगितलंच आहे की कर्म करत राहा, फळाची आशा करू नका. त्यामुळे चांगले कर्म करणे हे आपल्या हाती आहे, बाकी सगळं काही आपण भगवंतावरती सोडून द्यायला हवं. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की आपण सध्या जे काही सुख उपभोगत असतो ते आपल्या प्रारब्धाचे, पूर्वजन्माचे कर्म असतात आणि त्यानुसारच आपण आजच्या आयुष्यामध्ये म्हणजे प्रेझेंटमध्ये आपण जे काही सुख दुःख हे त्या कर्माच्या आधारावरतीच आपण ते सुख उपभोगत असतो. त्याचे सध्याचे ते वाईट आहेत किंवा वाईट कर्म त्यांचे आहेत, परंतु सध्या ते सुख उपभोगतायत, तर त्यांचे ते पूर्व प्रारब्धाचे देखील, पूर्वजन्माचे देखील कर्म असू शकतात. परंतु एकदा का त्या कर्माचा नाश झाला, ते कर्म नष्ट झाले आणि आपले जे वाईट आणि या प्रेझेंटमध्ये देखील ते वाईट वागत असतील, वाईट कर्म कर जर का करत असतील तर मग त्यांना त्यांच्या कर्माचं फळ हे मिळणारच असते. कारण निसर्ग नियमच असतो की जसं पेराल तसंच ते उगवत असते. त्यामुळे आपण नेहमी करता लक्षात ठेवायचं की आपलं कर्म चांगलं असलं पाहिजे, आपली चांगली वागणूक असली पाहिजे आणि आपले चांगलं कर्मच आपली एक शक्ती असते, आपल्या चांगुलपणाचं एक आपलं सामर्थ्य असते. त्यामुळे आपण कधीही स्ट्रेट फॉरवर्ड चालण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे आपण असं म्हणतो ना की नाकाच्या सरळ समोर एका रेषेत चालावं, तसंच वागण्याचा प्रयत्न करावा. मग कुणी काहीही करो, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नसलं पाहिजे. ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचे त्याचे कर्म आहेत, कुणाला काय वागायचं. कधी काही समजा तुमचं मन कुणी दुखवलं जरी असेल, तुम्हाला त्याचं खूप वाईट वाटलं असेल, म्हणजे कधी कधी असं देखील होते कुणाकुणाच्या बाबतीमध्ये की खूप मोठे मोठे आरोप केले जातात, खूप गोष्टी चुकीच्या त्या त्या व्यक्तीसोबत घडत असतात. परंतु खरंच म्हणजे जिथे आपलं काही चालत नाही, म्हणजे आवाज नक्की उठवावा, जर आपण बरोबर असेल तर आवाज नक्की उठवावा. तरीसुद्धा कधी कधी असं होते की आपली सोबत देणारं कोणी नसते, आपली साथ देणारं कोणी नसते महाराजांच्या शिवाय. मग त्या कंडिशनमध्ये आपल्याला कळते की खरंच महाराजांच्या शिवाय आपल्या आयुष्यामध्ये कोणीच नाही. महाराजच एक आपले साथीदार आहेत. सच्चा साथी आपण ज्याला म्हणतो ते फक्त महाराजच महाराजच आहेत. मग आपण अध्यात्मामध्ये येतो, आपण भक्ती करायला लागतो आणि मग त्यावेळी आपलं मन त्या महाराजांच्या भक्तीमध्ये एवढं मुरून जाते की आपल्याला हे सगळं काही मिथ्या वाटते. म्हणजे या जगामध्ये जे काही चालू आहे ते नश्वर आहे, ते मिथ्या आहे, ते आपल्या कामाचं नाही. मग आपल्याला त्या दिवशी जाणीव होते की आपले कर्म आपण चांगले ठेवावे. त्या व्यक्ती व्यक्ती चुकली आहे भलेही मग तुम्ही म्हणजे आपण वाद न घालता त्या व्यक्तीसोबत जरी आपण बोलणं बंद केलं तरीसुद्धा आपल्या मनामध्ये कुठंतरी एक सल असते की त्या व्यक्ती ती व्यक्ती माझ्यासोबत अशी वागली किंवा अत्यंत चुकीची वागली. मग आपण जेव्हा महाराजांची भक्ती करतो त्यावेळी आपल्या लक्षात येते की आपल्याला काहीच देणं घेणं नाही त्या गोष्टीसोबत. महाराज बघून घेतील, त्या व्यक्तीचे कर्म जसे असतील त्या व्यक्तीला तसं फळ हे नक्की मिळणार आहे. त्यामुळे निश्चिंत मनाने आपण महाराजांवरती सगळा भार सोपवून आपण फक्त महाराजांची लीला अनुभवावी, कारण की महाराजांना सगळं काही दिसत असते. आपलं चांगलं वागणं, आपलं चांगलं बोलणं, म्हणजे आपल्याला असं नेहमी वाटते की आपण जे काही करतो आहोत सध्या तर इथे बघायला कुणी नाही, परंतु महाराजांना सगळं दिसते. महाराज हे सगळं काही बघत असतात, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्यापासून कुठलीच गोष्ट कधीच लपून राहत नाही. त्यामुळे आपण नेहमी म्हणतो ना की देवाला तरी घाबरायला हवं, देव सगळं बघत असतो आणि खरंच देव हा सगळं बघत असतो. प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब भगवंत हा ठेवत असतो. त्यामुळे आपण आपले चांगले कर्म ठेवणे हे गरजेचं आहे. आणि आपण जेव्हा भक्ती करायला सुरुवात करतो, महाराजांच्या भक्तीमध्ये येतो, आपण अध्यात्मामध्ये येतो, तेच ते आपलं मन एवढं मुरून जाते, आपण मनाने अतिशय समाधानी होतो आणि खरं सुख हे समाधानामध्येच असते. जे काही आहे, आपली जशी परिस्थिती आहे त्यामध्ये आपण सुख उपभोगतो. म्हणजे सुख म्हणजे करोडो रुपये म्हणजेच कधी काही सुख नसते. खूप करोडो रुपये आहे आणि त्या व्यक्तीला काही सुख नाही, म्हणजे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम आहेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. सगळ्यांना सगळं आयुष्यामध्ये कधी मिळत नसते. आपण ही एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवावी की तुलना कधी कोणासोबत करू नये, कारण की सगळ्यांना सगळ्यांच्या आयुष्यामध्ये कधीच काही मिळत नसते. म्हणजे आपल्याजवळ जे चांगलं आहे ते समोरच्या व्यक्तीजवळ नसते आणि समोरच्या व्यक्तीजवळ जे चांगलं आहे ते आपल्याजवळ नसते. म्हणजे असं प्रत्येकालाच देवाने परफेक्ट कधी बनवलं नाही. म्हणजे कुणाजवळ खूप पैसा आहे म्हणून तो सुखी आहे किंवा कोणाच्या जवळ लाखो करोडो रुपये आहेत म्हणून तो सुखी आहे, हे म्हणणं चुकीचं आहे. कारण की माणसाच्या मनामध्ये समाधान, आंतरिक समाधान जे असते, जो आनंद असतो, आपला जो पार्टनर आहे तो चांगला असणे, आपले मुलं चांगले असणे, आपल्या घरामध्ये जे म्हणजे सगळं काही आपल्याला वेळेवरती मिळते आहे, मुबलक प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, तर मग आपण तुलना करायची गरजच नाही. आपण समाधानी राहायला हवं प्रत्येक गोष्टीमध्ये आणि महाराजांवरती विश्वास आपला असायला हवा की महाराज जे करतील ते आपल्यासाठी नेहमी करता चांगलं करतील. सध्या जरी परिस्थिती वाईट असली तरीसुद्धा एक ना एक दिवस चांगला दिवस हा येतच असतो. दिवस उगवतो, त्यानंतर रात्र होते आणि रात्रीनंतर परत दिवस हा उगवत असतो. त्यामुळे कुठलीही परिस्थिती असो, कुठलीही फेज असो, ती कधीही परमनंट नसते. म्हणजे आत्ताची जी फेज आहे किंवा आत्ताचा जो काळ आहे, आत्ताची जी परिस्थिती आहे ती कधीच तशी राहणार नाही. ही परिस्थिती बदलणारच आहे. म्हणजे जेव्हा जसं बाळ असतं तसं तर आत्ता होऊ शकत नाही ना, आपण पुढे पुढे जात राहणार आहे. तसं देखील आपलं आयुष्य हे पुढे पुढे जात राहणार आहे. जे काही वाईट दिवस आहेत, जी काही वाईट परिस्थिती आहे ती नक्कीच वेगळ्या म्हणजे चांगल्या परिस्थितीमध्ये नेहमी करता कन्वर्ट होत असते. त्यामुळे आपण सतत महाराजांवरती विश्वास ठेवणे गरजेचं आहे. सध्याची जी परिस्थिती आहे त्यामध्ये जर कुणाची वाईट परिस्थिती असेल तर खूप जास्त नामस्मरण करा. महाराजांचं एवढं नामस्मरण करा की तुमचे जे काही भोग आहेत ते लवकर संपतील आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ते भोगू शकाल. म्हणजे महाराजांचं आपली जेव्हा परिस्थिती खराब असते त्यावेळी खूप जास्त महाराजांचं नामस्मरण करा, म्हणजे तुम्हाला त्या परिस्थितीला सामोरे जाण्याचं बळ देखील मिळेल आणि महाराजांचं नामस्मरण केल्याचं पुण्य देखील मिळेल आणि तुमची जी काही परिस्थिती आहे ती झपाट्याने बदलायला सुरुवात होईल. त्यामुळे कधीही आपली जी परिस्थिती आहे त्यामध्ये रडत बसण्यापेक्षा महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचे पारायण करा. तुमच्याकडून जे जे शक्य होते ते ती ती महाराजांची सेवा करा, उपासना करा, गुरुवारचं व्रत करा. खरंच ह्या गोष्टी केल्यामुळे आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होतात आणि पॉझिटिव्ह बदल आपल्याला होतात. म्हणजे आपण आतून बाहेरून असं बदलायला सुरुवात होतो. आपल्या मनामध्ये कधी विचार येत नाही की समोरचा कसा जरी वागला, त्याचे कर्म किती जरी खराब असले तरी सुद्धा त्याच्या तो चुकीचा वागतोय तरी सुद्धा त्याच्याकडे सगळं काही आहे. ही ही एक नैसर्गिक भावना आहे. तर आपण जेव्हा महाराजांची सेवा उपासना करतो त्यावेळी आपल्या मनामध्ये हा ही भावना येतच नाही. आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या खूप चांगल्या पद्धतीने समजायला लागतात की खरं जीवन काय आहे. कुठल्या तरी इच्छापूर्तीसाठी आपण सेवा उपासनाही करत असतो, परंतु जेव्हा आपण समोर समोर जातो, आयुष्यामध्ये समोर समोर जातो, तेव्हा आपल्याला ख-, खरं समजायला लागते की हे जीवन आहे हे नश्वर आहे, या आयुष्यामध्ये आपल्याला काहीही मिळणार नाही. परंतु आपण आता मनुष्य प्राणी आहोत, आपल्याला व्यवहार करणे गरजेचं असते. प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवहार हा असतो आपण जीवन जगत असताना, आणि आपल्याला भगवंताने जसं दिलं आहे, आता असं म्हणतात की चौऱ्याऐंशी लाख योनी फिरून आल्याच्या नंतर आपल्याला मनुष्य जन्माची प्राप्ती होते. त्यामुळे हा जो मनुष्य जन्म आहे तो आपल्याला असाच वाया घालायचा नाही दुसऱ्यांच्यासोबत तुलना करण्यामध्ये किंवा दुसऱ्यांजवळ काय आहे काय नाही हे बघण्यामध्ये. फक्त आपल्याला ईश्वराचं नामस्मरण करणे आणि आपलं कर्म करणे हे गरजेचं आहे. त्यामुळे सतत महाराजांचं नामस्मरण करत राहा. आपले जे काही कर्म आहे, आपले जे काही काम आहे ते अत्यंत आनंदाने करत राहा. आणि जे काही आपलं काम असेल, मग काम कुठलंही क-, लहान मोठं नसते, तुम्ही जे काही काम करत असाल, म्हणजे तुम्ही जे काही जॉब करत असाल किंवा कुठलंही काम करत असाल, त्यामध्ये आनंद मानून जर का काम केलं, त्या आपलं आपण असं म्हणतो ना की आपलं कामच आपलं परमेश्वर असतो. त्यामध्ये जर का त्यामध्ये जरी आपण आपला भगवंत बघितला नक्कीच आपल्याला त्या कामामध्ये आनंद निर्माण होतो आणि आनंदाने केलेल्या कामामध्ये आपल्याला कधीही आळस निर्माण होत नाही किंवा आनंदाने जे आपण काम करतो त्यामध्ये आपल्याला कधीच निराशा येत नाही किंवा निरुत्साही देखील आपल्याला वाटत नाही. तुम्ही जर का चांगले कर्म करत असाल, कुणावर कधी संकट आलं त्यासाठी तुम्ही धावून जात असाल, तुम्ही दान करत असाल, अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ सांगितलं आहे, त्यामुळे अन्नदान देखील वेळोवेळी आपल्या हातून घडायला हवं. ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्या वाणीवरती आपला कंट्रोल असेल, कुणाचं मन दुखणार नाही या गोष्टीची आपण काळजी घेत असू, म्हणजे समोर समोरच्याला काय वाटेल या गोष्टीने आपण चूप बस बसत असू, म्हणजे मग ते जवळचं असो किंवा दूरचं असो, परंतु आपण जर का कुणाचं मन दुखवत नसेल तर खरं खरंच मग आपण अतिशय चांगलं कर्म करत आहोत. आणि हे जे कर्म आपण करत असतो ते पैशाने देखील मिळत नसतात, त्यामुळे आपल्या चांगल्या कर्मावरती आपण नेहमी करता विश्वास ठेवावा आणि आपल्या चांगल्या कर्माची शिदोरी घेऊनच आपण पुढे पुढे जेव्हा जगत असतो तेव्हा खूप आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आपल्याला भेटायला सुरुवात होतात. म्हणजे आपण नेहमी करता बघतो की कुणीतरी चांगलं काहीतरी केलं, मग आपण असं म्हणजे कुणाच्या बाबतीत जर काही चांगलं झालं तर आपण म्हणत देखील असतो की तो खूप चांगला वागतो किंवा ती खूप चांगली वागते, तिचे कर्म खूप चांगले आहे, अगोदर दुसऱ्यांचा विचार करते, त्यामुळे तिच्यासोबत ह्या चांगल्या गोष्टी झाल्या. तर तसंच मग कर्माचं देखील असते आणि कर्म हा सगळ्यांच्या बाबतीत असतो. म्हणजे आज जे काही आपण पेरू तेच उद्या उगवणार आहे आणि त्याचंच फळ तीच फळे आपल्याला चाखायला मिळणार आहेत. म्हणजे आपलं वाईट कर्म असो किंवा चांगलं कर्म असो तेच आपल्याला उद्या भोगावं लागणार आहे. त्यामुळे आपण नेहमी करता चांगले कर्म करत राहणे हेच गरजेचं आहे. आणि हे जे चांगले कर्म आहे हे पैशाने देखील कुणाला विकत मिळत नसतात. म्हणजे महाराजांची कृपा, ज्यांच्याजवळ खूप जास्त पैसे आहेत त्यांच्यावरती महाराजांची कृपा आहे असं नाही, त्यांच्या आयुष्यात महाराज आहेत असं नाही. आपले कर्म त्यासाठी चांगले ठेवावे आणि चांगलंच वागत राहावं हे महत्त्वाचं आहे. आणि चांगले कर्म चांगलं वागत असताना महाराजांची एकनिष्ठ भक्ती, महाराजांची सेवा करणे तेवढंच गरजेचं आहे. जे क जे लोक वाईट वागतात, ज्यांचे वाईट कर्म आहेत किंवा ज्यांच्यामुळे आपल्याला कधी काही खूप दुःख झालेलं असते, ते सगळं महाराजांवरती तुम्ही सोडून द्या. कारण की महाराजांचं गणित हे खूप वेगळं असते, ते गणित आपल्या मनुष्याला समजणार नाही. महाराजांची अचूक योजना असते, त्याचबरोबर ज्याच्या कर्माचं फळ हे त्याला देत असतात. त्यामुळे कधीही कधीच आपल्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणायच्या नाहीत की समोरच्याचं वागणं कसं आहे. कुणावरती खूप कधी बिकट परिस्थिती परिस्थिती असते, कधी कुणाच्या घरामधून त्रास होत असतो, मग भलेही तो खूप जवळच्या लोकांचा असतो किंवा जॉब करत असताना वर्क प्लेस जिथे असते तिथे लोकांचा त्रास होत असतो, कलिगचा वगैरे त्रास होत असतो किंवा बाहेरच्या जगामध्ये आपण जगत असताना आपल्याला त्रास होत असतो. पण त्यावेळी आपण सगळं काही महाराजांवरती सोडून द्यायचं, कारण की महाराजांची योजना ही अचूक असते. महाराजांचं नियोजन हे आपल्या मनुष्य प्राण्याच्या समजण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला असा काही त्रास होत असेल तर हसत हसत त्या सगळ्या गोष्टींना सामोरे जा. महाराजांचं नामस्मरण करत राहा, महाराजांची भक्ती करत राहा. आणि आपण नामस्मरण भक्ती जेव्हा करतो त्या तेव्हा आपल्याला आतून एक आत्मविश्वास येतो की ही परिस्थिती बदलणार आहे, ही परिस्थिती ॲज it is राहणार नाही, परिस्थिती कधीतरी माझ्या बाजून येणार आहे. म्हणजे सत्यमेव जयते हे जे म्हणतात ते काही चुकीचं नाही. सत्याचा नेहमी करता विजय होत असतो आणि जो वागतो, जो सच्चा असतो, जो प्रामाणिक असतो, महाराज त्याची नेहमी करता साथ देत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.